छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळी खाण्यासाठी पटकन बनवता येणारं क्रिस्पी सँडविच, आलू सँडविच अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये. चला तर बनवूया. मी कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलं आहे, त्यात जिरं टाकायचं. जिरं झाल्यानंतर कढीपत्ता, जिरं तडतडल्यानंतर आणि कांदा टाकून कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करायचा आहे. एक कांदा घेतला आहे मी, त्याला बारीक कट करून छान फ्राय करून घ्या पूर्ण लालसर होईपर्यंत. हे पहा, कांदा पूर्ण फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये थोडे मसाले टाकून घ्यायचे आहेत, आपले रेग्युलर मसाले. लाल तिखट दीड चमचा टाकला आहे, अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला एक चमचा, चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाका एक चमचाभर. त्यात बटाटे, मी तीन बटाटे घेतलेत. तुम्हाला जेवढे सँडविच बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता. मी छोट्या साईजचे तीन बटाटे घेतलेत. त्यात चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे उकडून घेतलेत, त्याच्यामुळं चमच्याने त्याला स्मॅश करायचं आहे, कारण आपल्याला सँडविचला वरतून लावायचं आहे. जसं आपण स्टफ करतो पराठ्यासाठी त्याच प्रकारे. हे पहा, बटाटे चमच्याने दाबून स्मॅश करून घेतलेत. आता याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. मी कोथिंबीर धुवून घेतली आहे आणि पुदिना, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं आलं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आता तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू टाका किंवा चमचाभर दही टाका. मी एक चमचा दही घेतलं आहे आणि एक ब्रेडचं स्लाईस याच्यामध्ये तोडून टाकायचं आहे. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मस्त अशी चटणी तयार होते. थोडंसं पाणी टाकून घ्या. हे पहा, आता ब्रेडच्या एका कडेला आपण टोमॅटो सॉस लावला आहे आणि दुसऱ्या ब्रेडला चटणी. तुमच्याकडे बटर असेल तर आधी बटर लावा आणि नंतर चटणी आणि सॉस लावा. मी बटर नाही लावलेलं. आणि आता आपण भाजी टाकून घेऊया. हे सँडविच बनायलाही पटकन बनतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. लहान मुलांनाही खूप आवडतील. छोट्या मोठ्या भुकेसाठी कधी आपल्याला कंटाळा आला तर पटकन सँडविच बनवता येतील, इतके सोपे आणि साधे आहेत. खायलाही खूप टेस्टी लागतात. मी एक चमचाभर तूप टाकलं आहे. तूप किंवा बटर काहीही वापरू शकता. वरतूनही तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी दाबून सँडविच आपल्याला क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. कुठल्याही तवा वापरा, तुमच्याकडे नॉर्मल तवा असेल त्या तव्यामध्ये किंवा या प्रकारच्या ग्रिल पॅनमध्ये झटपट बनणारं टेस्टी सँडविच रेडी आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.